नशिबास ऊन पडले, कपडे तर वाळलीत. हे अरे ना आलाय का ते पाहुण्यांसाठी खायला आणले. फ्रीज मध्ये खायला बघायचं, वचा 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 नुसतं खात बसायचं. पाहुण्याचा तर काही विचारच करायचा नाही. हाय असं हातातलं ते फ्रीज मध्ये ठेव. पेड तर उद्या एक्सपायर होणार आहे ती. पाहुणं बी कोण आलं नाही ती. मात्र होण्यापेक्षा खायला दिलेलं बरं कुणाल तर. ओंकार, किती दिवस झालं पेढे हे फ्रीज मध्ये असंच पडल्यात.
काय झालं आय? हा मग?
मग म्हणजे पेढ मात्र व्हायची काय वाट बघत बसल्यास व्हय? उद्या ही पेढ खराब होणार आहेत, आजच्या आजी खाऊन घे. आणि हा, तुझा आज स्वयंपाक मी अजिबात करणार नाही. काय असेल ते दिवस आज पेढे खाऊनच काढायचा तू.
आईला खाताना खाऊ द्यायचं नाही आणि मात्र झाले की मीच दिसतोय सगळ्यांना. ह्या घरात मी काय मात्र झालेलं खायला जन्माला आलोय का काय?